तोरणमाळ येथे पर्यटनासाठी आलेल्या एका तरुणाचा तब्बल पंधराशे फूट खोल दरीत पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं या तरुणाचा मृतदेह बाहेर काढलाय. पाय घसरून तोल गेल्यानं मृत तरुण दरीत कोसळल्याची शक्यता व्यक्त होती आहे. मुळशी तालुक्यातील टेमघर धरणाच्या पाण्याचं पूजन स्थानिक ग्रामस्थांनी केलं. गेल्या पंधरा दिवसांपासून टेमघर धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाणी साठ्यात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. सांडव्यावरून पाणी वाहतंय. मुळशी तालुक्यातील सिंचनाची आणि पिण्याच्या पाण्याची वर्षभराची चिंता मिटल्यानं ग्रामस्थांनी नारळ वाहून या पाण्याचं जलपूजन केलंय. ठाणे बेलापूर मार्गावर रात्री एसटी बसचा अपघात झाला. ऐरोली स्टेशनजवळ एसटी बस दुभाजकावर चढली. बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. काही प्रवासी किरकोळ जखमी झाले. संत्रा फळबागांसह मोसंबी फळबागांना मुसळधार पावसामुळे गळती लागली असून यात अमरावती जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना जबर आर्थिक फटका बसलाय. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं फळबागांना जबर फटका बसल्याचं बोललं जातंय. विदर्भाच्या कॅलिफोर्नियात संत्रा फळबागांबरोबर मोसंबी फळबागा अंदाजे आठ ते दहा हजार हेक्टरवर उभ्या आहेत. गोंदिया जिल्ह्यात जानेवारी ते जुलै महिन्यापर्यंत वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे दोन हजार वाहनधारकांना तसंच वाहन चालकांना सुद्धा दंड आकारला गेला. या वाहन चालकांवर एक कोटी तेरा लाख चौऱ्याहत्तर हजार शंभर रुपये दंड लावला गेला आहे. गोंदिया जिल्ह्यात काल दुपारपासून पावसाची रिपरिप सुरू झाली असून रात्री सुद्धा पावसाची रिपरिप होत असल्यामुळे जिल्ह्यातील धरण साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वाघ नदी अतिशय वेगानं वाहते. या नदीला पूर आल्यामुळे दोन गावांचा संपर्क तुटलाय. या क्षेत्रात ग्रामीण भागामध्ये पाऊस पडत असून त्याचा परिणाम धरण साठ्यावर होत असल्यानं तीन गेट धरणाचं उघडले गेले. छत्रपती संभाजीनगर शहरात आणखी तीन जणांचे अहवाल हे कोरोना पॉझिटिव्ह आल्यानं कोरोना सक्रिय रुग्णांची संख्या आता तेरावर पोहोचली आहे. सर्व रुग्णांना होम आयसोलेशनमध्ये ठेवण्याचा सल्ला दिला गेला. आतापर्यंत एकशे चोपन्न जण हे कोरोनामुक्त झालेत. अडतीस जणांची नमुने तपासणीला पाठवले होते. त्यामध्ये दोन पुरुष आणि एका महिलेचा अहवाल हा पॉझिटिव्ह आलाय.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी विनापरवानगी वृक्षतोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यास आळा घालण्यासाठी राज्य मंत्रिमंडळानं बुधवारी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्यानुसार आता विनापरवानगी वृक्षतोड केल्यास पन्नास हजार रुपयांचा दंड हा वसूल करण्यात येणार आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात Pune शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला गेला. Pune आणि परिसरामध्ये पूरस्थिती त्यामुळे निर्माण झाली होती. जुलैमधील मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेत. याबाबतचा अहवाल समोर आलाय. त्यानुसार या सर्व पूरग्रस्तांना मदत देऊ केली आहे. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचं निधन झाले. कोलकाता येथील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते ऐंशी वर्षांचे होते. बंगालच्या माजी मुख्यमंत्र्यांनी गुरुवारी सकाळी आठ वीस वाजता अखेरचा श्वास घेतला. बांगलादेशामध्ये अराजकता पसरली आहे. त्याचा फटका महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. सांगोला येथील डाळिंब उत्पादक शेतकरी शशिकांत एलपले यांचं दोन ऑगस्ट रोजी बांगलादेशात निर्यात केलेले पन्नास टन डाळिंब कोलकातामध्ये अडकून पडलंय. लाखनी तालुक्यातील गडेगाव ग्रामपंचायत हद्दीत शेतजमिनीत जाण्या येण्याच्या सार्वजनिक रस्त्यावर तसंच शासकीय जागेवर सुखदेव उर्फ राजे श्रीराम म्हस्के यांनी अनधिकृत बांधकाम केलं होतं. या प्रकरणी नोटीस बजावूनही अंमलबजावणी न केल्यामुळे अखेर ग्रामपंचायतनं तहसीलदारांच्या आदेशानुसार अतिक्रमित बांधकाम जेसीबीनं पाडण्याची कारवाई केली आहे. ऐरोली सेक्टर सोळा येथील एका खासगी शाळेच्या इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांच्या दोन गटात हाणामारीची घटना घडली. इयत्ता नववी आणि दहावीतील शाळकरी मुलांच्या मध्ये हा वाद झाला. या वादातून दोन गटांमध्ये तणाव निर्माण होऊन त्यांच्यात भर रस्त्यावर हाणामारी झाली. अमरावतीच्या वरुडमधील चुडामण नदीलगत असलेल्या पूरग्रस्त नागरिकांच्या मागण्या दोन वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आक्रोश जनशक्ती संघटनेच्या वतीने वरुड तहसील कार्यालयासमोर ढोल बजावा आंदोलन केले गेलं. दरम्यान पूरग्रस्तांचे पुनर्वसन, चुडामण नदीला संरक्षण भिंत यासह अनेक मागण्या यावेळेस या ग्रामस्थांनी उपस्थित केल्या. चेरापुंजीची आठवण करून देणारा पाऊस अंगावर झेलण्यासाठी हजारो पर्यटक पावसाळ्यात अमरावती जिल्ह्यात चिखलदरा या ठिकाणी पोहोचतात. त्याचाच प्रत्यक्ष अनुभव त्यांनी मागील पंधरा दिवसांपासून घेतलाय. तर चिखलदरा पर्यटन स्थळावर सात ऑगस्ट पर्यंत एक हजार अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अप्पर प्लेटो येथील जलमापन केंद्रावर ही नोंद करण्यात आली आहे.
रायपूरकडून नागपूरकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समध्ये सुगंधी तंबाखूची वाहतूक होत असल्याची माहिती गोंदिया जिल्ह्यातील देवरी पोलिसांना मिळाली. त्यानुसार देवरी पोलिसांनी सापळा रचून देवरी बस स्टॉप समोर बंदोबस्त लावला. रायपूरकडून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या प्रवासी वाहनाला थांबवून तपासणी केली असता पोलिसांना ट्रॅव्हल्सच्या डिक्कीमधून दोन पोती सुगंधित तंबाखू ही सापडली आहे. हिंगोलीच्या वसमतमध्ये गायरान बचाव कृती समितीकडून वसमत तालुक्यातील अतिक्रमण गायरान जमिनी ह्या अतिक्रमणधारकाच्या नावे करण्यात याव्यात, त्यांना सातबारा देण्यात यावा, गावठाण क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून राहणाऱ्या रहिवाशांना नमुना नंबर आठ देण्यात यावा, शहरी भागातील झोपडपट्टीधारकांना आणि अनुसूचित जाती जमातींच्या लोकांना सरसकट विना अट रमाई घरकुल योजनेचा लाभ द्यावा, अशा मागण्या यावेळेस या सर्व आंदोलकांनी केल्या. परिवहन महामंडळाच्या एसटी बस वेळेवर येत नसल्यानं आक्रमक शालेय विद्यार्थी थेट आगार व्यवस्थापकाच्या दालनात पोहोचले. तुमसर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या प्रवासाचं एकमेव साधन असलेल्या एसटी बस अनियमित वेळेत गावात येत असल्यानं विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे अंबागड, गायमुख तसंच दावेझरी, रामपूर, ताडगाव येथील विद्यार्थी आक्रमक झाले आणि त्यांनी थेट इथल्या व्यवस्थापकांनाच सवाल उपस्थित केला.